Shri Kiran Sarnaik. Sarnaik साहेब, आपण वाचा. वाचून घ्या. ते बोलतील ना, तुम्ही वाचा ना.
धन्यवाद सर.
आपण वाचून घ्या.
धन्यवाद सभापती महोदय. महाराष्ट्रातील नक्षलग्रस्त भागात कार्यरत खाजगी अनुदानित नगरपालिका शाळेतील व विमुक्त जाती व भटक्या जमातीच्या आश्रम शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नक्षल भत्ता नक्षलग्रस्त भत्ता लागू करण्याच्या बाबत हा औचित्याचा मुद्दा आहे.
नंबर वाईज.
सन्मान्य सभापती महोदय, राज्यातील राखीव नक्षलग्रस्त भागात कार्यरत कर्मचाऱ्यांना सन दोन हजार दोनच्या शासन निर्णयानुसार नक्षल भत्ता देण्याची तरतूद आहे. हा नक्षल भत्ता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या पंधरा टक्के किंवा सरसकट पंधराशे रुपये एवढा दिला जातो. परंतु राज्यातील राखीव व नक्षलग्रस्त भागात कार्यरत खाजगी अनुदानित शाळेतील, नगर परिषद शाळेतील व व्हिसा भज आश्रम शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नक्षल भत्ता मिळत नाही. हा एक प्रकारचा या कर्मचाऱ्यांवर फार मोठा अन्याय आहे. सन्मान्य सभापती महोदय, नक्षलग्रस्त भागातील आदिवासी विभागातील तसेच जिल्हा परिषद अंतर्गत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना हा नक्षल भत्ता मिळत आहे, दिला जातो. एका विभागाला एक न्याय व दुसऱ्या विभागाला एक न्याय हा सुद्धा एक प्रकारचा अन्याय आहे. त्यामुळे नक्षलग्रस्त भागातील खाजगी अनुदानित नगरपालिका शाळेतील तसेच विजा भज आश्रम शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नक्षल भत्ता लागू करणे गरजेचे आहे. सभापती महोदय, मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास नम्र विनंती करतो की आपण नक्षलग्रस्त भागातील व्हिसा भज आश्रम शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नगर परिषदेतील शाळेतील कर्मचारी व तथा खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तात्काळ नक्षलग्रस्त भत्ता लागू करण्यात यावा ही विनंती.
तर हे ब्रेक घेऊन बिल करायचे का संपून बिल घ्यायचं? अं, दादा हे.